गोष्ट दुसरी, कावेरी आणि चोर. सकाळी उठून सगळी मुलं त्यांच्या आजोबांबरोबर भाताच्या शेतात गेली होती. सगळी मुलं शहरातनं आलेली. त्यांना भातशेतीबद्दल काडी इतकी सुद्धा माहिती नव्हती. रस्त्यात एका झाडाच्या शेंड्यावर एका पक्ष्याचं घरटं लटकत असलेलं आनंदला दिसलं. ते पाहून त्याला खूप आश्चर्य वाटलं. तो आपल्या आजोबांना म्हणाला, आपलं घरटं नक्की कोणत्या जागी बांधायचं, ते कसं बांधायचं, या गोष्टी हे पक्षी कसे ठरवत असतील? आजोबा म्हणाले, ते घरटं बनविण्यासाठी वापरण्यात आलेलं गवत भाताच्या शेतातलं आहे. शेतीचा उपयोग जसा माणसाला होतो तसाच तो पक्ष्यांना सुद्धा होतो, हे तुम्हाला माहिती आहे ना? त्यावर कृष्णा म्हणाली, आजोबा, मला वाटायचं आपण जसे झाडावरून आंबे तोडतो ना, तसाच गहू तांदूळ सुद्धा तोडू शकतो. पण शेती करायची म्हणजे किती काम करावं लागतं हे मला आत्ता कळतंय. त्या दिवशी दुपारची जेवणं झाल्यानंतर सगळी मुलं परत एकदा गोष्ट ऐकण्यासाठी आजीच्या भोवती गोळा झाली. आजीने मुलांकडे एकवार निरखून पाहिलं. बिया स्वच्छ करणं, भाताच्या लोंबीपासून गवत वेगळं काढणं अशा सगळ्या गोष्टी आजोबांकडून समजून घेण्यात मुलांना खूप आनंद झाला होता. शहरात तर सगळ्याच गोष्टी बाजारातून घरी येतात, पण इथे प्रत्यक्षात त्यांचं उत्पादन कसं होतं ते त्या मुलांना पाहायला मिळालं होतं. आजी म्हणाली, मुलांनो, शेतीचं महत्त्व फार मोठं आहे. जर शेतकऱ्यांनी धान्य पिकवलं नाही तर आपण सगळे काय खाणार? आनंद त्यावर विचारात पडला. तो म्हणाला, पण आजी, शेतकरी जर इतकं महत्त्वाचं काम करतात तर मग ते सगळे इतके गरीब कसे काय असतात? तुझं म्हणणं खरं आहे बाळा, आजी एक सुस्कारा टाकून म्हणाली. ती एका हातानं पंख्याचा वारा घेत होती. अर्थात आपल्या देशात श्रीमंत शेतकरी सुद्धा आहे. त्यांच्या मालकीची खूप मोठी जमीन असते, पण अजूनही आपल्याकडे बऱ्याच लोकांपाशी अगदी लहानसा जमिनीचा तुकडा असतो. त्यामुळे त्यांचं उत्पन्न अगदी तुटपुंज असतं. तिचं बोलणं ऐकून मुलांचे चेहरे पडले. ते पाहून तिनं हातातला पंखा खाली ठेवला आणि उठून बसत ती म्हणाली, पण मी तुम्हाला एका गरीब शेतकरी स्त्रीची गोष्ट सांगते. ती काही कायमचीच गरीब राहिली नाही बरं का, आणि तेही तिच्याकडे असलेल्या तीव्र बुद्धिमत्तेमुळे. आजी, सांग सांग, मुलं ओरडू लागली. मग आजीनं गोष्ट सांगायला सुरुवात केली.
कावेरीचा नवरा अत्यंत आळशी होता. त्याचा तिला फार राग यायचा. इथे ती शेतात मरमर राबायची, दिवसभर कष्ट उपसायची, जमीन शेताला पाणी द्यायची, वृक्षा कोरडी टणक झालेली माती खणून भुसभुशीत करायची आणि तिकडे तिचा नवरा घरी नुसता घोरत पडलेला असायचा. एकदा तर एक अनोळखी माणूस त्यांच्या दारात आला आणि खायला अन्न आणि प्यायला पाणी मागू लागला. तर ह्या पठ्ठ्यानं उठायचेही कष्टही न घेता सरळ स्वयंपाकघराकडे बोट दाखवलं आणि स्वतः खुशाल झोपून गेला. नशिबानं तो अनोळखी माणूस प्रामाणिक होता. त्यामुळे त्यानं स्वयंपाकघरातनं फक्त स्वतःला आणि स्वतःच्या घोड्याला पुरेल इतकंच अन्न पाणी घेतलं आणि तो निघून गेला. अर्थात कावेरीच्या त्या छोट्याशा घरात चोरून नेण्यासारखं काहीच नव्हतं. ते एक गरीब शेतकरी कुटुंब होतं. त्यांच्या मालकीचा जमिनीचा एक लहानसा तुकडा होता. त्यांच्या शेतात फारसं काही उगवत नसे. कावेरी ही कशीबशी शेतात नांगर फिरवायची, जवळपास छोटी मोठी कामं करायची आणि घर चालवायची. त्यांची जमीन एका देवळाच्या शेजारी होती. कधीतरी क्वचित तिचा नवरा सुद्धा तिच्यासोबत यायचा. तिला मदत करत असल्याचा नुसता बहाणा करायचा. पण जरा तिची पाठ वळली की तो खुशाल देवळाच्या अंगणात आपली पथारी टाकून लोळत पडायचा आणि आल्या गेल्याची गप्पा गोष्टी करत राहायचा. एक दिवस ती अशीच शेतात जमीन खणत होती. तिला नवीन बियाणं पेरायचं होतं. तेवढ्यात मोठ्या मोठ्या मिशा असलेला एक हाडकुळा माणूस तिच्याजवळ येऊन उभा राहिला. तो चोर होता, काही कामाचा नव्हता. पण अर्थातच कावेरीला याची काहीच कल्पना नव्हती. ती त्याच्याकडे पाहून हसली आणि परत आपल्या कामाला लागली. देवळात देवाच्या समोरच्या तबकात लोक पैसे टाकून जायचे, ते चोरायचा त्या चोरट्याचा बेत होता. शिवाय जमलं तर देवाच्या मूर्तीच्या अंगावरचे जे दागिने होते तेही लांबवायचे त्याला होते. पण त्या देवळात प्रवेश करायचा तर कावेरीच्या शेतातूनच पलीकडे जावं लागणार होतं. पण अशी जरा करारी कठोर मुद्रेची स्त्री शेतात काम करत असताना तिच्यासमोर पलीकडच्या देवळात जाऊन चोरी करणं मुळीच शक्य नव्हतं. कावेरीकडे निरखून बघितल्यावर तिच्या गरीब परिस्थितीची त्याला लगेच कल्पना आली. तो कुजबुजत्या स्वरात तिला म्हणाला, ताई, या ओसाड जमिनीसाठी तुम्ही इतके कष्ट का घेताय? मी तुम्हाला 1000 रुपये देईन. ही जमीन तुम्ही मला विका. कावेरीने भुवई आपली जमीन इतके पैसे देऊन हा का बरं विकत घ्यायला निघालाय? तिच्या मनात आलं, नक्कीच कुठेतरी पाणी ही काही आपल्याला जमीन विकायला तयार नाही हे त्या चोरट्याच्या लक्षात आलं. मग तो जरा मोठा आवाज काढून म्हणाला, 1050, 2000, अजून नाही, 5000 नाही. कावेरी मात्र मान हलवून त्याला नकार देतच राहिली. आपल्या जमिनीबद्दल ही एवढी थोरली रक्कम देऊ करणारा हा विचित्र दिसणारा माणूस तिला मुळीच आवडला नव्हता. नक्कीच त्याच्या मनात काहीतरी काळंबेरं होतं. अखेर त्याला गप करण्यासाठी तिनं त्याला एक थाप मारली. ती म्हणाली, मी ही जमीन कधीच विकणार नाही. हे पहा, ही जमीन माझ्या वाडवडिलांची आहे. आता आम्ही जरी गरीब असलो तरी कोणे एकेकाळी आमचं घराणं खूप श्रीमंत होतं. आमची बरीच संपत्ती गेली, पण तरीसुद्धा त्यातलं बरंचसं धन जाणं या जमिनीत दडवून ठेवलं आहे. चोर दरोडेखोरांपासून ते सुरक्षित राहावं यासाठी त्यानं तसं केलं. अगदी थोड्याच दिवसापूर्वी ते धन नक्की कुठे दडवण्यात आलं आहे यासंबंधीची एक खूण माझ्या नवऱ्याला समजली आहे. मी या इतक्या कठीण जमिनीत कुदळ मारून का खणले आहे असं तुम्हाला वाटलं? बियाणं पेरण्यासाठी नाही. सगळ्यांना उगाच तसं वाटतं. खरं तर मी स्वतः त्या गुप्तधनाचा शोध घेत आहे. ते ऐकून तो चोर थक्क झाला. त्याला वाटलं, खरंच ही स्त्री किती भाबडी आहे. ही इतकी महत्वाची गोष्ट हिनं कुशाल आपल्यासारख्या अनोळखी व्यक्तीला सांगून टाकली. पण आता आपण या परिस्थितीचा फायदा का घेऊ नये? इथे आपण देवळातून चार पैसे चोरण्याची स्वप्न बघत होतो आणि या बाईनं चक्क आपल्याला गुप्तधनाविषयी सांगून टाकलं. मग तो अत्यंत विनम्रपणे तिला म्हणाला, होय ताई, मला कळलं तुमचं म्हणणं. अखेर ते धन तुमच्या कुटुंबाच्याच मालकीचं आहे. ते तर तुम्हालाच मिळालं पाहिजे. एवढं बोलून त्याने तिथून निघून जाण्याचा बहाणा केला. रस्त्यातच जरा दूरवर तो लपून बसला. रात्र झाली. कावेरी आपली खोदकामाची अवजारं घेऊन घरी जायला निघाली. देवळातले लोकही आपापल्या घरी गेले. पुजाऱ्यानं देवळाला कुलूप लावलं. बघता बघता मध्यरात्र झाली. सरपटणारे प्राणी आणि जनावरं आपापल्या लपण्याच्या ठिकाणावरून बाहेर पडले. अशा वेळी तो चोर हळूच त्या शेतात शिरला. रात्रभर तो खणत राहिला. गुप्तधन कुठं मिळतंय का ते शोधत राहिला. पण अर्थातच ते गुप्तधन त्याला मिळणार तरी कुठून? कारण मुळात गुप्तधन तिथं नव्हतंच ना. बघता बघता पहाट झाली.
तो खणता खणता थांबला. कावेरीनं आपल्याला मामा बनवल्याचं त्याच्या लक्षात आलं. आता तिथून काढता पाय घेतल्यावाचून दुसरं काही शक्यच नव्हतं. सकाळी कावेरी शेतात पोहोचली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. तिनं मनात जशी अपेक्षा केली होती तसंच घडलं होतं. चोरानं रात्रभर खपून तिचं शेत छान खणून काढलं होतं. आता फक्त त्यात बी बियाणं पेरायचं तेवढंच बाकी होतं. नंतर काही महिने शेतात खूप कष्ट घेतले. त्या वर्षी तिला चांगले पीक आले. तिनं ते विकून मिळालेले पैसे शिलकेत टाकले. अखेर तिच्या गाठीशी चार पैसे जमले. मग त्यातले थोडेसे पैसे वापरून तिने सोन्याचे दागिने केले. काही महिन्यानंतर तो चोर पुन्हा कावेरीच्या गावात येऊन दाखल झाला. अर्थात या खेपेस तो वेषांतर करून आला होता. त्यानं आपल्या भल्या मोठ्या मिशा कापून टाकल्या होत्या. डोक्याला रंगबेरंगी पागोटं घातलं होतं. आपण फिरता विक्रेता असल्याचं भासवत तो या गावात आला होता. त्या गावात पाऊल ठेवल्याबरोबर त्याला शेतात मन लावून काम करणारी कावेरी दिसली. मग एका गोष्टीमुळे त्याला धक्काच बसला. गेल्या वर्षी जाडे भरडे सुती कपडे घालून शेतात काम करणारी ती गरीब स्त्री आता मात्र दागिन्यांनी मढली होती. या बाईला नक्कीच या गुप्त धनाचा शोध लागलेला दिसतोय, त्याच्या मनात विचार आला. आता काहीही झालं तरी आपण तिच्या घरात जायचं आणि राहिलेल्या धनाचा शोध घ्यायचा असं त्यानं ठरवलं. त्या रात्री तो कावेरीच्या घरी आला आणि तिच्या नवऱ्याला म्हणाला, मी एक प्रवासी आहे. मला एका रात्रीपुरता आसरा हवा आहे. मला कृपा करून तुमच्या घरी झोपण्यापुरती जागा द्या. कावेरीच्या नवऱ्यानं ते लगेच मान्य केलं. कावेरी मात्र आतल्या खोलीतून त्या माणसाला नीट निरखून बघत होती. त्यानं वेषांतर केलं असलं तरी तिने त्याला लगेच ओळखलं. हा आपल्या घरात घुसून चोरी करण्याचे बेत आखत असणार याचा तिला ताबडतोब अंदाज आला. मग ती आतून मुद्दामून त्या चोराला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजात म्हणाली, अहो ऐकलत का? तुमची मावशी आज रात्री घरी एकटीच आहे आणि ती अंधाराला खूप घाबरते, म्हणून तिनं आपल्या दोघांनाही तिच्या घरी राहायला बोलवलं आहे. चला आपण तिच्याकडे जाऊ. त्यानंतर मुद्दाम अगदी कुचकुचता स्वर काढून, पण त्या चोराला व्यवस्थित ऐकू जाईल अशा आवाजात ती म्हणाली, आणि हा, दागिन्यांची मुळीच काळजी करू नका हं. मी घराच्या भिंतीमध्ये छोटी छोटी भगदाडं करून त्यात सगळे दागिने नीट लपवून ठेवले आहे. ती भगदाडं इतकी व्यवस्थित लिपून ठेवली आहे की बाहेरून पाहिल्यावर कुणाला संशय देखील येणार नाही. त्यानंतर ती बाहेर नेहमीच्या आवाजात त्या चोराला म्हणाली, भाऊ, तुम्ही आमच्या घराच्या पडवीत झोपा हं.
आम्ही घराला कुलूप लावून जाऊ. इथे बाहेर तुमच्यासाठी जेवण, प्यायचं पाणी ठेवून जाते आहे. आम्ही उद्या सकाळी परत येऊ. त्या बाईच्या मूर्खपणाला चोर मनातल्या मनात हसला. कावेरीचा नवरा आ वाचून तिच्याकडे बघत राहिला. ही आपली बायको नक्की कोणत्या मावशीबद्दल आणि कोणत्या दागिन्यांबद्दल बोलत आहे हेच त्याला कळेना. पण ती घाईघाईनं घराबाहेर पडल्यावर तिच्या मागोमाग आज्ञाधारकपणे तोही चालू लागला. चोराचा तर स्वतःच्या नशिबावरच विश्वासच बसेना. पूर्ण पूर्ण घर पिंजून काढण्यासाठी अख्खी रात्र त्याच्या हातात होती. एकेका भिंतीवर अलगद ठोकून सोन्याचे दागिने कुठे दडवले आहे असतील ते शोधून काढायचा त्याच्यापाशी भरपूर वेळ होता. मग त्यानं आपला उद्योग सुरू केला. टक टक टक. आधी ठोकून बघायचं, मग लाथ घालायची, ठोसा मारायचा आणि जोरात धक्का द्यायचा. तो चोर पावलानं घरभर हिंडत होता. सर्वत्र ठोकून पाहत होता. भिंतींना जागोजागी लाथा मारून धक्के देऊन पाहत होता. कुठेतरी त्या दागिन्यांचा मागमूस लागेना अशी त्याला आशा वाटत होती. अखेर त्यानं एक एक भिंत जमीनदोस्त करायला सुरुवात केली. पण अर्थातच भिंतीत काहीच नव्हतं. पण त्याला काय सापडणार? दमून भागून तो झोपी गेला. अखेर पहाटेचा कोंबडा आरवला. सूर्योदय झाला. त्यानं तिथून धूम ठोकली. त्यानंतर काही क्षणात कावेरी आणि तिचा नवरा घरी परतले. अगं कावेरी, बघ त्या दुष्टानं आपल्या घराची कशी विल्हेवाट लावली. तू त्याला आसरा दिलास, अन्न पाणी दिलंस आणि रात्री त्या माणसाला घरी एकटं सोडून मला बाहेर घेऊन निघून गेलीस. असं म्हणून कावेरीचा नवरा छाती पिटून जोरजोरात रडत सुटला. पण कावेरी मात्र हसत होती. तिला हसू आवरत नव्हतं. ती म्हणाली, अहो अजिबात काळजी करू नका. हा सगळा बेत मी आधीच आखला होता. असं पहा, आपल्याला गेल्या पिकातून जे काही पैसे आले होते ते मी सगळे वाचवून ठेवले आहेत. आपले हे जुने घर पाडून तिथे मोठा नवीन बंगला बांधायचं मी ठरवलं होतं. हे जुनं घर पाडण्यासाठी कामगारांना बोलवून घ्यावं लागणार होतं. पण आता तर हे काम आपल्या या पाहुण्यानंच करून टाकलं. पण आता तर हे काम या पाहुण्यानंच करून टाकलं आहे. आता आपण आपल्या मनासारखं ऐसपैस घर बांधू.
सगळ्या गावात बघता बघता कावेरीच्या चतुराईची ही कहाणी पसरली आणि लोक तिच्या बुद्धिमत्तेचे कौतुक करू लागले. असे काहीतरी महिने गेले. चोराच्या मनात मात्र कावेरीबद्दल सुडाची भावना पेटली होती. ही गावंढळ बाई खुशाल आपल्याला फसवते, ते एकदा नाही दोनदा. ही बाई फारच हुशार आहे हे त्याला आता कळून चुकलं होतं. मग एक दिवस तो बांगड्या विकणाऱ्या कासाराचा वेश धारण करून गावात बांगड्या विकत फिरू लागला. त्याला बघता क्षणी तो कोण आहे हे कावेरीला लगेच कळलं. तिच्या बऱ्याच मैत्रिणी त्या बांगडी विकणाऱ्या माणसासोबत घोळका करून उभ्या होत्या. मग ती त्याला उद्देशून मुद्दामूनच जरा मोठ्या आवाजात म्हणाली, अगं खरं तर मला पण स्वतःसाठी बांगड्या विकत घ्यायच्या होत्या, पण आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत ना. त्या मेल्या दुष्ट चोरानं आमच्या घरातले पैसे चोरण्यासाठी आमच्या घराच्या भिंती पाडून टाकल्या ना, तेव्हापासून मी आमच्या जवळचे सगळे पैसे रानातल्या एका झाडाच्या ढुलकीत लपवून ठेवले आहे. पण कोणत्या झाडाच्या? तिच्या मैत्रिणी म्हणाल्या. ते काही मी कुणाला सांगणार नाही, पण निदान ते पैसे रानातल्या त्या झाडात सुरक्षित आहे. चोरानं कावेरीकडे निरखून पाहिलं. आता तिच्या अंगावर अगदी साधीशी सुती साडी होती आणि एकही दागिना नव्हता. त्या बांगडी विकणाऱ्या विक्रेत्यानं आपल्या जवळच्या बांगड्या तिथेच टाकल्या. त्या फुटण्याचा भला मोठा आवाज झाला. जमलेल्या सगळ्या बायका थक्क होऊन बघत राहिल्या, पण तो मात्र रानाच्या दिशेने पळत सुटला. कावेरीच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य पसरलं. तिकडे रानात चोरानं त्या दडवलेल्या दागिन्यांचा अगदी कसून शोध घेण्यास सुरुवात केली. तो झाडावर चढत होता, उतरत होता, झुडपांमध्ये हात घालून चाचपून पाहत होता. काट्याकुट्यांमुळे त्याच्या अंगावर ओरखडे उमटले होते. त्याला मधमाशा खूप चावल्या होत्या. त्याचं अंग ठेचकाळलं होतं, पण तरी तो हार मानायला मुळीच तयार नव्हता. ते दागिने नक्की इथेच कुठेतरी दडलेले होते आणि ते काही झालं तरी ते दागिने नक्की इथेच कुठेतरी दडलेले असतील आणि ते काहीही झालं तरी हस्तगत करायचेच असं त्यानं पक्कं ठरवून टाकलं होतं. पण आता आपण त्या चोराला त्या रानातच सोडून देऊया. त्याला बसू दे त्या दुसऱ्या कुणाच्या तरी मालकीच्या दागिन्यांचा शोध घेत ठेचाळत धडपडत त्या रानावनात भरकटत.